नमस्कार मंडळींनो, तर आज आपण पाहणार आहोत खान्देशी पद्धतीने एकदम छान अशी चविष्ट आणि सगळेजण आवडीने खातील अशा प्रकारची मस्त अशी भाजी, ती म्हणजेच मेथीची भाजी. कारण सध्या बाजारामध्ये भरपूर भाजी येते, पण त्याच त्याच प्रकारची भाजी खाऊन तर आपल्याला कंटाळा येतो. मग अशा प्रकारची अगदी झटपट तयार होणारी मेथीची भाजी एकदा नक्की करून पहा. तर सर्वात आधी मी या ठिकाणी तुरीची डाळ अगदी 2 चमचे जे असतात ना, तर तेवढी डाळ मी भिजायला ठेवलेली आहे. छान स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून घेतली आणि तिला अर्धा तास आधी आपल्याला छान भिजवून घ्यायची आहे. आता आपण बाकीची तयारी करू तोपर्यंत आपली डाळ जी आहे तर ती छान मस्त अशी भिजेल. तर इथं मी अशा प्रकारे तुम्ही बघू शकता छान असे वरचे वरचे जे आहेत बारीक काड्या वगैरे तर तशा तोडून घेतलेल्या आहेत, जेणेकरून भाजी जर कट केली ना तर ती थोडीशी कळवट लागते. त्यामुळे अशा प्रकारे जर पानं पानं तोडले ना तर भाजी जी आहे तर ती खूप छान अशी चविष्ट बनते. तर आता इथं मी छोटी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये भाजी बनवायची आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही शेंगदाण्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. तर इथं आपल्याला शेंगदाणे खूप जास्त काळपट करायचे नाही आहे, मंद गॅसवरती एकदम छान असे खरपूस आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे. कारण खूप जर जाडले तर भाजीचा कलर खूप वेगळाच येतो आणि मेन म्हणजेच यांची सालं काढूनच आपल्याला मसाला वाटायचा आहे. तर आता हे छान थंड होतील तोपर्यंत आता आपण लगेचच मिरच्यासुद्धा याच कढईमध्ये भाजून घेऊ. तर इथं मी हिरव्या मिरच्या जवळपास 7 ते 8 घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. तर इथं मी जवळपास 7 ते 8 घेतल्यात आणि ह्या चवीला थोड्याशा तिखटच आहेत, पण तिखट जी भाजी आहे ना तर ती खूप छान लागते. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या मिरच्या ज्या आहेत तर ते छान भाजल्या गेलेल्या आहेत. जर पटकन भाजायच्या असतील तर थोडंसं त्यामध्ये तेल घालायचं, म्हणजे झटपट अशा छान मिरच्या भाजल्या जातात. त्यानंतर इथे शक्य असेल तेवढे मी शेंगदाण्यांचे टरफलं काढून घेतलेले आहेत. अगदी सगळेच निघायला पाहिजे असं नाही, पण जेवढे शक्य असेल तेवढे काढून घ्यायचे. तर आता यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे संपूर्ण टाकून घेते. त्यानंतर या ठिकाणी टाकणार आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. खरं तर ही भाजी ना फक्त 2 ते 3 साहित्यांमध्ये तयार होते. खूप जास्त मसाला वगैरे तयार करण्याची अजिबात गरज पडत नाही. फक्त शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि थोडासा कोथिंबीर. जर तुम्हाला कोथिंबीर छान असं कलरफुल हवी असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथं कोथिंबीरने काय होतं की भाजीला टेस्ट पण छान येते आणि कलर तर अतिशय छानच येतो. आणि त्यासोबतच अगदी थोडंसं पाव चमचा जिरं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता हे याचं आपल्याला एकदम छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे.
खरं तर ह्या मसाल्यांच्या भाज्यांपेक्षा या भाजीला अजिबात जास्त तेल वगैरे काहीही लागत नाही आणि तरीसुद्धा ही भाजी चवीला खूप छान लागते. तर आता मी इथं जवळपास 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि इथे मेथी मी छान 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचं संपूर्ण पाणी जे आहे तर ते एका चाळणीमधून काढून घेतलं. म्हणजेच आपण ते तेलामध्ये टाकल्यानंतर खूप असं उडणार वगैरे नाही. तर आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण जी मेथी आहे तर ती सगळ्यात आधी टाकणार आहोत, जेणेकरून मेथी छान अशी फ्राय होते आणि कच्ची वगैरे अजिबात लागत नाही. तर आता इथं मी संपूर्ण मेथी जी आहे तर ती टाकून घेतलेली आहे. तर 2 ते 3 मिनिटांमध्येच ही संपूर्ण मेथी अगदी छान अशी शिजली जाते. बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनिटांनंतर संपूर्ण भाजी जेवढी होती तर तेवढ्या भाजीपैकी फक्त एवढीच भाजी तिची झालेली आहे. म्हणजेच ही भाजी जी आहे ना तर मसाला टाकण्याआधी तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची. आता ही भाजी 2 ते 3 मिनिट छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना तर ते संपूर्ण वाटण यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. सगळ्यात आधी वाटण जर टाकलं तरीसुद्धा चालेल किंवा भाजी आधी टाकली आणि वाटण नंतर टाकलं तरीसुद्धा चालतं. फक्त एवढं आहे की जेव्हा आपण भाजी वगैरे शिजवतो तर त्यावेळेस थोडंसं जास्त वेळ शिजवलं की मग भाजी जी आहे तर ती अशी कच्ची वगैरे वाटत नाही. खरं तर मेथीची भाजी अशी गोष्ट आहे ना की बरेचसे जण जेवणासोबतसुद्धा खातात, पण बऱ्याचशा जणांना आवडत नाही, त्यामुळे असासुद्धा तुम्ही करू शकतात. तर इथं आता छान व्यवस्थित मसाला वगैरे टाकल्यानंतर त्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकून घेतली आणि त्यासोबतच अर्धा चमचा धना पावडर टाकली. धना पावडरने का होतं की एक भाजीला छान अशी टेस्ट येते. जर तुमच्याकडे धना पावडर नसेल, धने असतील तर तुम्ही ज्यावेळेस मसाला वाटता त्यावेळेसच त्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. तर आता मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये संपूर्ण शेंगदाणे असल्यामुळे ना थोडंसं कढईला खालून चिपकतं, तर त्या काय करायचं, थोडं थोडं करून त्यामध्ये पाणी टाकून छान मसाला भाजून घ्यायचा. म्हणजेच खालीसुद्धा लागत नाही आणि तेलसुद्धा छान असं नंतर हळूहळू सुटायला सुरुवात होते. हळूहळू टाकायचं, म्हणजेच एकदाच जर संपूर्ण पाणी टाकलं ना तर थोडासा मसाला जो आहे तर तो कच्चा राहतो. असंही आपण भाजून घेतलेलं आहे, पण त्यासोबत ना असं छान केलं ना तर मस्त होतं. तर आता जी डाळ जी आहे तर ती आपण भिजवून घेतलेली होती, तर ती डाळ यामध्ये टाकून घ्यायची. खरं तर खानदेशामध्ये ही डाळ टाकून भाजी कुठल्याही प्रकारची करतात, अगदी गिलक्याची, म्हणजे बरेचसे जण गोसावळं वगैरे पण म्हणतात गिलक्याला, खानदेशामध्ये त्याला गिलके म्हणतात. पण ही मेथीची भाजी अशा प्रकारे डाळ टाकून केली ना तर चवीला छान लागते. तर आता या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीमध्ये भाजी पाहिजे, खूप जाडसर पातळ, त्या प्रकारे ना तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तर इथं ना सुरुवातीला थोडंसं जास्त पाणी घाला, कारण की आपल्याला जवळपास नंतरसुद्धा 5 ते 7 मिनिट भाजी उकळून घ्यायची, म्हणजे त्या अंदाजाने यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि त्यानंतर आता इथं अंदाज घेतला आणि आणखी थोडंसं पाणी मी यामध्ये टाकते, जेणेकरून आणखी जी आपण डाळ वगैरे टाकलेली आहे ना तर ती डाळसुद्धा छान अशी शिजून जाते. तर इथं मी नॉर्मल कन्सिस्टन्सीची भाजी तयार केलेली आहे, म्हणजेच पाणी टाकून घेतलं आणि आता यामध्ये सोबतच मीठसुद्धा टाकून घेतलं आणि आता हे व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त जर पातळ तुम्ही ही भाजी केली ना तर चव अजिबात चांगली लागत नाही, त्यामुळे थोडीशी दाटसर ठेवा आणि झाकण जे आहे ना तर ते थोडंसं असं अर्धवट ठेवून त्याला 2 ते 3 मिनटं किंवा 3 ते 4 मिनिट याला छान असं उकळू द्या. संपूर्ण जर का झाकण ठेवलं ना तर भाजी उतू जाईल, त्यामुळे थोडंसं झाकण जे आहे तर ते उघडं ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीला असं छान मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून डाळ वगैरे छान शिजेल. असं आपल्याला संपूर्ण जवळपास 7 ते 8 मिनिट भाजी छान शिजवून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही थोडंसं हलवाल त्यावेळेस गॅसची जी फ्लेम आहे तर ती मोठी केली तरीसुद्धा चालेल. तर इथं तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटांनंतर भाजीला छान अशी इथं उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्ये आपली डाळ जी आहे तर तीसुद्धा छान शिजते, कारण की आपण ऑलरेडी तिला अर्धा तास छान पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली होती, त्यामुळे ती छान नरम वगैरे होते आणि लगेचच शिजते. तर इथं तुम्ही बघू शकता की ती मस्त अशी आपली भाजी जी आहे तर ती तयार झालेली आहे. इतकी चवीला छान लागते. माझ्या पद्धतीने अशा प्रकारे एकदा नक्की भाजी करून बघा, सगळेजण आवडीने खातील. ही अशा प्रकारची भाजी ना कोणत्याही प्रकारच्या भाकरीसोबत, चपातीसोबत छानच लागते. तर भाजीमधली डाळ जी आहे आपण टाकलेली तर ती छान अशी आता शिजलेली आहे. तर मी आता गॅसची जी फ्लेम आहे तर ती बंद करते. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही मस्त अशी मेथीची भाजी अगदी खान्देशी पद्धतीने बनवलेली कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.